आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
3 पोलीस अधिकाऱ्यांना सक्तीच्या रजेवर पाठवा, ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांची सूचना. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील भारतीय संविधान पुस्तकाच्या अवमानाच्या निषेधार्थ उसळलेल्या हिंसक घटनांना पोलीस यंत्रणाच कारणीभूत असल्याचे मत राज्याच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सचिव ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी व्यक्त केले. कायदा व सुव्यवस्था राखण्यात दिरंगाई केल्याबद्दल 3 पोलीस अधिकाऱ्यांना चौकशी पूर्ण होईपर्यंत पोलीस यंत्रणेने सक्तीच्या रजेवर पाठवावे असे निर्देश दिले आहेत. महाराष्ट्र राज्याचे अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सदस्य ॲडव्होकेट मेश्राम हे मंगळवार व बुधवारी 2 दिवस परभणी जिल्हा दौऱ्यावर होते. या दौऱ्यातून ॲडव्होकेट मेश्राम यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले, घटनास्थळाची पाहणी केली. तसेच विविध पक्ष संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसह व्यापाऱ्यांच्या शिष्टमंडळाबरोबरही हितगुज केले. सर्वसामान्य नागरिकांच्याही प्रतिक्रिया ऐकून घेतल्या. त्यापाठोपाठ जिल्हाधिकारी, प्रभारी जिल्हा पोलीस अधीक्षक, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त यांच्याबरोबर स्वतंत्रपणे बैठकीतून हितगुज केले. या साऱ्यांच्या म्हणणे ऐकले. त्यानंतर माध्यमाच्या प्रतिनिधीबरोबर बुधवारी दुपारी संवाद साधला. यावेळी ॲडव्होकेट मेश्राम यांनी ज्येष्ठ नेते दिवंगत विजय वाकोडे यांना श्रद्धांजली अर्पण केली. या घटनेत मृत्यू पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूबद्दल संवेदना व्यक्त केली. माथेफिरू व्यक्तींनी भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केल्याची घटना निश्चितच दुर्दैवी आहे. त्याचबरोबर या घटनेपाठोपाठ संभाव्य स्थिती ओळखून यंत्रणेद्वारे सर्वतोपरी खबरदारी घ्यावयाची गरज होती. दुर्दैवाने सरकारी यंत्रणेने त्या संबंधाची काळजी घेतली नाही. काही गोष्टी संयमपणे व संवेदनशीलपणे हाताळल्या हे खरे, परंतु कायदा व सुव्यवस्था राखण्यात पोलीस प्रशासन अपयशी ठरले, अशी खंत ॲडव्होकेट मेश्राम यांनी व्यक्त केली. जिल्हाधिकारी कार्यालयात अल्पसंख्याक हक्क दिन साजरा. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात आज दिनांक 18 डिसेंबर बुधवार रोजी अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त अल्पसंख्याक दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अप्पर जिल्हाधिकारी प्रताप काळे, तहसीलदार तसेच शिक्षण अधिकारी, अल्पसंख्याक विभागाच्या अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. दीप प्रज्वलन करून अल्पसंख्याक दिवस साजरा करण्यात आला. संयुक्त राष्ट्र संघटनेने दिनांक 18 डिसेंबर 1992 रोजी राष्ट्रीय वांशिक, धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याकांच्या हक्काचा जाहीरनामा स्वीकृत करून प्रस्तुत केला आहे. त्यानुसार अल्पसंख्याक नागरिकांना त्यांची संस्कृती, भाषा, धर्म, परंपरा इत्यादींचे संवर्धन करता यावे या दृष्टीने प्रयत्न करण्याबाबत राष्ट्रीय आयोगाने सूचना दिल्या.
यावेळी अल्पसंख्याक समाजाचे अनेक प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी उपजिल्हाधिकारी यांनी विविध अल्पसंख्याक योजनांची माहिती दिली व महत्त्व सांगितले. यावेळी अल्पसंख्याक संबंधित विविध अधिकाऱ्यांची उपस्थिती नसल्यामुळे अल्पसंख्याक समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. या अनुषंगाने अप्पर जिल्हाधिकारी प्रताप काळे यांनी सर्वांचे प्रश्न मार्गी काढण्यासाठी अल्पसंख्याक समाजाच्या अधिकारासोबत स्वतंत्र बैठक घेऊन सर्व प्रश्न मार्गी काढण्यासाठी 8 दिवसात स्वतंत्र बैठक घेतली जाईल असे आश्वासन यावेळी बोलताना दिले. अल्पसंख्याक हक दिनानिमित्त परभणी शहरातील अल्पसंख्याक समाजातील सामाजिक संघटना, संस्था, प्रतिष्ठित नागरिकांनी आपले विचार व्यक्त करून निवेदन दिले. यावेळी मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष सय्यद रफीक पेडगावकर, शेख उस्मान, शेख इस्माईल, शेख शमशुद्दीन, ज्येष्ठ नागरिक गुलाम मोहम्मद मिठ्ठू, मौलाना रफीउद्दीन अशरफी, समाजसेवक वहीद पटेल, साजिद बेलदार, शेख चांद, यामीन पटेल, निसार पेडगावकर आदीसह अनेक नागरिकांची व अल्पसंख्याक अधिकारी यांची उपस्थिती होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात CCTV कॅमेरे बसविण्याची मागणी. गंगाखेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ व परिसरात CCTV कॅमेरे बसविण्यात यावे अशा मागणीचे निवेदन गंगाखेड नगरपालिका प्रशासनाला देण्यात आले. यावेळी निवेदन मुख्याधिकारी जयवंत सोनवणे यांनी स्वीकारले. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधान प्रकृतीची अवमानाच्या पार्श्वभूमीवर येथे CCTV कॅमेरे बसविण्यात यावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास सुरक्षा म्हणून CCTV कॅमेरे नगरपालिकेच्या मुख्याधिकारी जयवंत सोनवणे यांना सदर निवेदन देण्यात आले. कायदा आणि सुव्यवस्थेबाबत प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी CCTV कॅमेरे बसविणे आवश्यक आहे असेही निवेदनात नमूद केले. 4 हजारांची लाच मागणारा कनिष्ठ लिपिक लाचलुचपतच्या जाळ्यात. गंगाखेड येथील दुय्यम निबंधक कार्यालयातील कनिष्ठ लिपिक या पदाचा अतिरिक्त कारभार असणाऱ्या प्रकाश विठ्ठल टाक या कर्मचाऱ्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने संबंधित तक्रारदात्याकडून 4000 रुपयांची लाचेची मागणी करून ती स्वीकारण्याची तयारी दर्शविल्याबद्दल गंगाखेड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. गंगाखेड नगरपालिका हद्दीतील प्लॉट खरेदी करणे असल्याने 3 डिसेंबर रोजी दुय्यम निबंधक कार्यालयात किती शुल्क लागेल अशी विचारणा केली तेव्हा तेथील प्रकाश टाक यांनी खरेदी खत करण्याकरिता 6,000 ते 7,000 रुपये लागतील व त्या व्यतिरिक्त 1,000 रुपये आणखीन लागतील असे नमूद केले. संबंधित तक्रारकर्त्यांनी शुल्काव्यतिरिक्त मागितलेली 1,000 रुपयांची रक्कम द्यावयाची इच्छा नसल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या परभणी कार्यालयाकडे तक्रार दाखल केली. या खात्याने 4 डिसेंबर रोजी पडताळणी केली तेव्हा संबंधित प्रकाश टाक याने खरेदी करायच्या असलेल्या प्लॉटच्या खरेदी खतकरिता 7,700 शासकीय शुल्क आहे असे नमूद करीत या व्यतिरिक्त इतर 5,000 रुपये द्यावे लागतील असे म्हटले. संबंधित तक्रारकर्त्यांनी काहीतरी कमी करा अशी विनंती केली. त्यावेळी तडजोडी अंती प्रकाश टाक यांनी 4,000 रुपयांच्या लाचेची मागणी करून ती स्वीकारण्याची तयारी दर्शवली. पडताळणी दरम्यान ही गोष्ट लक्षात आल्याबरोबर संबंधित लिपिकाविरुद्ध या खात्याने गंगाखेड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. पोलीस निरीक्षक बसेश्वर जक्कीकोरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नीलपत्रेवार, भूमकर, कुलकर्णी, सीमा चाटे, अतुल कदम, शेख जिब्राईल नागरगोजे कदम यांनी कर्मचाऱ्याविरुद्ध कारवाई केली. शिक्षणाधिकारी यांना धमकावणाऱ्या शिक्षक विरुद्ध मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. परभणी जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी यांना आमदारांच्या नावाशी मोबाईलद्वारे धमकावणाऱ्या मानवत जिल्हा परिषद प्रशालेतील निलंबित शिक्षक दत्ता होगे याच्या विरोधात मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी सुनील साईनाथ पोलास यांनी मानवत पोलीस ठाण्यात 17 डिसेंबर रोजी एक तक्रार दाखल केली. त्या तक्रारीच्या तून आपण प्राथमिक शिक्षणाधिकारी म्हणून 14 मार्च 2024 पासून कार्यरत आहेत. जून 2024 या महिन्यात कर्तव्यावर असताना आपणास दोन क्रमांकावर वारंवार मोबाईल येऊ लागले. मी शिक्षक आमदार कपिल पाटील बोलतोय अथवा त्यांचा PA बोलतोय असे म्हणत जिल्हा परिषदेच्या एका शिक्षकाच्या प्रतिनियुक्तीच्या फाईल मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पाठवा असे सांगण्यात आले. सेलूच्या बाबासाहेब मंदिरात दर्शन घेताना दोन महिलांनी 42 हजारांचा मुद्देमाल लंपास केला. सेलू शहराचे ग्रामदैवत तथा साईबाबाचे सद्गुरू श्री केशवराज बाबासाहेब महाराज यांचा यात्रा महोत्सव सुरू आहे. यानिमित्त श्री केशवराज बाबासाहेब महाराज यांचे दर्शन घेताना दोन महिलांनी या दर्शन घेणाऱ्या महिलेजवळ असलेल्या पर्स, त्यामधील मोबाईल व रोख रक्कम 2,000 असा 42,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना 17 डिसेंबर रोजी दुपारी 1:30 वाजेच्या दरम्यान घडली. सेलू शहरात केशवराज बाबासाहेब मंदिरात श्रीच्या गाभाऱ्यासमोर घडली. या प्रकरणी रात्री 8 वाजता दोन महिलांवर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी केलेल्या तपासानंतर सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहिती याप्रमाणे, श्री केशवराज बाबासाहेब महाराज मंदिरात यात्रेनिमित्त परिवारासह आलेली महिला भाविक दर्शन घेत असताना या संधीचा फायदा घेत सोबत कडेला लहान बाळ असलेल्या दोन महिलांपैकी एकीने भाविक महिलेची पर्स लांबविली. यामध्ये वन प्लस 11,000, 40,000 रुपये किमतीचा मोबाईल आणि 2,000 रुपये रोख असा 42,000 रुपयांचा ऐवज लंपविला. आपला पर्स चोरी झाल्याची माहिती भाविक महिलेस कळताना त्यांनी मंदिरातील CCTV फुटेजवरून या दोन महिलांचा शोध घेतला असता या मंदिराजवळ असलेल्या रायगड कॉर्नर परिसरात मिळून आल्या. त्यांना ठाण्यात आणण्यात आले असता या महिलांनी सदर पर्स पोलिसांच्या वाहनात दडवून ठेवली. नंतर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आली. या प्रकरणी पूजा कृष्णा सोनवणे यांनी दिलेल्या तक्रारीवरून शीतल अर्जुन पवार, सागर कॉलनी पाथरी, मीना राजू जाधव, राहणार कारेगाव रोड, क्रीडानगर, परभणी यांच्या विरुद्ध सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुरेश फुलाते करीत आहे. हेरंब कुलकर्णी यांचे सेलू शहरामध्ये व्याख्यान संपन्न. सेलू येथील नूतन विद्यालय शिक्षण संस्था संचलित श्रीरामजी भांगडिया स्मारक व्याख्यानमाला व शिक्षण विभाग पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने साने गुरुजी यांच्या 125व्या जयंतीनिमित्त प्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ हेरंब कुलकर्णी यांचे आज दिनांक 18 डिसेंबर बुधवार रोजी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. शिक्षकासाठी साने गुरुजी हा त्यांचा व्याख्यानाचा विषय होता. सेलू येथील साई नाट्यगृहात 6 वाजता हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नूतन शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर कोठेकर, संयोजक प्राध्यापक doctor Sharad Kulkarni sir, doctor Sharad Thakar यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात साने गुरुजी व श्रीरामजी भांगडिया यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमात मोठ्या संख्येने सेलू शहरातील शिक्षक, नागरिक सहभागी झाले होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.